TEJ PRABHU NEWS मध्ये आपले स्वागत. खेळ म्हणजे यश नव्हे तर आरोग्याची भक्कम पायाभरणी, डॉक्टर अजित पाटोळे. जागृतीच्या क्रीडा महोत्सवात आकाशात रंगबेरंगी फुगे सोडून पर्यावरण रक्षणाचा दिला संदेश. गडहिंग्लज, दिनांक 23 डिसेंबर 2025. शारीरिक हालचाली, बौद्धिक काम व एकाग्रता यांचा अगदी जवळचा संबंध असून खेळात सहभाग घेतल्याने केवळ शारीरिक नव्हे तर मानसिक, भावनिक, सामाजिक फायदे मिळत असतात. खेळ ही केवळ यशाची शिडी नसून उत्तम आरोग्याची भरभक्कम पायाभरणी असल्याचे प्रतिपादन अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अजित पाटोळे यांनी जागृती हायस्कूलच्या गडहिंग्लज येथील वार्षिक क्रीडा महोत्सवाचा उद्घाटन प्रसंगी केले. मुख्याध्यापक श्रीरंग तांबे अध्यक्षस्थानी होते. वीरभद्र पतसंस्थेचे चेअरमन नंदकुमार गुरव व संस्थेचे सहसचिव राजेंद्र बंदी यांनी प्रमुख उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक क्रीडा विभाग प्रमुख संपत सावंत यांनी केले. सचिन मगदूम यांनी पाहुणे परिचय करून दिला. मान्यवरांचा शुभहस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलित व आकाशाला रंगबेरंगी फुगे सोडून पर्यावरण रक्षणाचा संदेश देत क्रीडा स्पर्धेचा उद्घाटन झाले. कुमारी चार्वी कुंभार हिने खेळाडून क्रीडा शपथ दिली. केतकी कोंडसकर, केतकी माने, सेजल पाटील, नैतिक तेलवेकर, हर्षवर्धन माने या नैपुण्य प्राप्त खेळाडूंनी क्रीडा ज्योती कैलासवासी डॉक्टर SS घाळी यांच्या पुतळ्याजवळहून धावत मैदानात वेढा घेतला.
महाराष्ट्र फुटबॉल टीम मध्ये खेळलेली केतकी कोंडुस्कर, त्याचबरोबर विभागीय स्पर्धेमध्ये सहभागी असलेली.
या प्रसंगी संस्थेचे सहसचिव राजेंद्र बंदी, वीरभद्र पतसंस्थेचे चेअरमन नंदकुमार गुरव, उपमुख्याध्यापक बीजे कुंभार, पर्यवेक्षक महांतेश दड्डी, शाळेचे GS Nilesh Jadhav, LR Kumar, Samiksha More यासह सर्व शिक्षक, खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. दोन गटातून मुलामुलींच्या कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, फुटबॉल, क्रिकेट, रस्सीखेच, बुद्धिबळ, कुस्ती व धावणे स्पर्धा अत्यंत शिस्तबद्ध, उत्साहात व यशस्वीरित्या पार पडण्यासाठी शिक्षकवृंद परिश्रम घेत आहे. कार्यक्रमाचा सूत्रसंचलन अनिल कांबळे यांनी तर आभार प्रकाश हरकारे यांनी मानले. TEJ PRABHU NEWS, Gadhinglaj.
आणि विद्यार्थी मित्र, आज क्रीडा स्पर्धा, वार्षिक क्रीडा महोत्सव जागृती हायस्कूल गडहिंग्लज यांच्या उद्घाटनाच्या प्रसंगानिमित्त आम्हाला इथं प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं म्हणून प्रथम सगळ्या आपल्या संस्थेचे मी आभार मानतो. ही
मुलींचा मोठ्या गटातील कबड्डीचा सामना या ठिकाणी संपन्न होईल. संघनायक आपल्या संघाला त्वरित त्या ठिकाणी उपस्थित ठेवायचा आहे. मुलींचा मोठ्या गटातील कबड्डीचा सामना या ठिकाणी संपन्न होईल. संघनायक आपल्या संघाला त्वरित त्या ठिकाणी उपस्थित ठेवायचा आहे.